इचलकरंजी महानगरपालिकेचा तिसरा वर्धापन दिन आपण साजरा करत असताना महापालिकेच्या वर्धापन दिनाचा आज पहिला दिवस. सलग एक महिना आपण या वर्धापन दिनाचे वेगवेगळे प्रोग्राम अरेंज केलेले आहेत. यामध्ये पहिला कार्यक्रम जो आहे तो रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन आणि रोटरी क्लबच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज केलेला आहे. खरं तर आपण पाठीमागं गर्दी पाहत असाल, हे बघताना खूप आनंद वाटतो की इचलकरंजी महानगरपालिकेचं ब्रीदवाक्य आहे की व्रतमे जनहित पालनम आणि त्याचं खरोखर आम्ही आज पालन करत आहोत. या रोजगार मेळाव्यातून सर्वसाधारणपणे किमान 1,500 लोकांना जॉब देण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आज आमच्याकडे ज्या 66 कंपन्या रजिस्टर झालेल्या आहेत, तर त्यांच्या जवळपास 3000 व्हॅकन्सीज त्यांच्याकडे आहेत. त्यामुळं आम्ही जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्यापेक्षा खचितच जास्तीचं आमचं उद्दिष्ट साध्य होईल आणि या माध्यमातून इचलकरंजी शहरातील जे बेरोजगार तरुण तरुणी आहेत त्यांच्या हाताला एक काम मिळेल आणि त्यांचे कुटुंब जे आहे ते समृद्ध होण्यासाठी महानगरपालिकेचा एक छोटासा हातभार लागेल आणि त्यासाठी आम्ही खरं तर खूप कृतज्ञ आहोत की अशा पद्धतीचा आम्ही काहीतरी करू शकतो. महापालिकेच्या माध्यमातून असे उपक्रम आम्ही पुढेही करत राहू आणि अशा उपक्रमासाठी नागरिकांचा मिळालेला प्रतिसाद, त्यासाठी विविध संस्थांचं मिळालेलं सहकार्य खूप मोलाचं आहे. असंच सहकार्य आमच्या महापालिकेला मिळत राहू द्यात अशी मी इच्छा व्यक्त करते आणि इथं जे तरुण तरुणी आलेले आहेत त्या सर्वांना मी सदिच्छा व्यक्त करते आणि धन्यवाद.